Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
प्रधानमंत्री आवास योजनेतून वावलोलीतील तीस घरकुलांचा शुभारंभ, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन. गरिबांच्या स्वप्नाला पंख, घरकुल बांधकामाचा तीन महिन्यात पूर्णत्वाचा आदेश. karjat तालुक्यातील वावलोली ग्रामपंचायतीत प्रधानमंत्री आवास योजनेतून तीस लाभार्थ्यांसाठी घरकुलांचे भूमिपूजन आज उत्साहात पार पडले. या शुभकार्याचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते झाले. उपस्थितांनी सांगितले की गरीब जनतेच्या स्वप्नांमधील स्वतःच्या घराचे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरत आहे. आमदार थोरवे यांनी यावेळी स्पष्ट आदेश दिला की लाभार्थ्यांनी तीन महिन्यात घरकुलाचे बांधकाम पूर्ण करावे, तरच त्यांना हप्त्यांचे पैसे वेळेत मिळतील. आणि पंचायत समिती आणि बी डी ओ अधिकाऱ्यांना ताकीद देत त्यांनी सांगितले की कोणतीही दिरंगाई सहन केली जाणार नाही. आदिवासी बांधवांसाठी घरकुल मिळवणं हे एक प्राधान्य आहे. त्यांना कोणताही अडचणी समस्या येऊ नयेत हे पाहणं प्रशासनाची जबाबदारी आहे. यावेळी गावातील मान्यवरांनी या योजनेला अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला, तर गरिबांच्या जीवनात स्थिरता आणणाऱ्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होते आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
वावळोली गावामध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना या योजनेतून सर्वसामान्य गोरगरिबांना घरकुल योजना या योजनेतून ज्या लाभार्थ्यांना या ठिकाणी घरकुलासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, या संदर्भात आज या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना सन्माननीय पंचायत समितीचे बी डी ओ पाटील साहेब, आमचे वावलोली ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, त्यानंतर आमचा सरपंच एकनाथजी भगत, त्यानंतर पंकज पाटील, हर्षद विचारे आणि आमचे विस्तार अधिकारी राजपूत साहेब आणि सर्व माझे ग्रामपंचायतीचे सदस्य विनायक खानविलकर असतील, दीपक घरत असेल, महादेव घरत असतील, निलेश असेल, आमचे हरचंददादा असतील, आपण सारेजण या ग्रामपंचायतीमध्ये सगळे माझे प्रमुख सहकारी. मी आवर्जून हा कार्यक्रम बीडीओंना सांगितलं की ग्रामपंचायत वावलोलीला कार्यक्रम घ्या, कारण या योजनेची सुरुवात संपूर्ण मतदारसंघामध्ये karjat तालुक्यामध्ये घरकुल योजना होत असताना माझ्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा याची माहिती आणि सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना यावी. आणि आज आपण या ठिकाणी या गावामध्ये जवळजवळ तीस घरकुलं आपण या ठिकाणी मंजूर करून दिलेले आहेत. खरं तर ही योजना गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, गोरगरिबांना आपल्या हक्काचं घर मिळावं म्हणून भारत सरकारने ही योजना दोन हजार पंधरा साली अंमलात आणली आणि तेव्हापासून प्रत्येक कुटुंबातील असणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्यांना आपल्या हक्काचं घर मिळावं, कोणीही घरापासून वंचित राहू नये. माझा आदिवासी बांधव असेल, सर्वसामान्य नागरिक असतील की जे घरापासून वंचित असतील, अशा सर्वांनाच घरं मिळाली पाहिजेत या उद्दिष्टाने प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारने, मोदीजींनी ही योजना पुढे अतिशय गतिमान पद्धतीने केली आणि दोन हजार बावीस पर्यंत या योजनेचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे की या प्रत्येकाला त्या ठिकाणी आपल्या हक्काचं घर मिळावं. गोरगरिबांना, मग शहरी भागात राहणारे गोरगरीब असतील, ग्रामीण भागात राहणारे गोरगरीब असतील, या साऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि म्हणून ही योजना अतिशय गतिमान पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रात जवळजवळ एकोणतीस लाखाचं उद्दिष्ट या योजनेच्या माध्यमातून, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुरू आहे. raigad जिल्ह्यामध्ये जवळजवळ बावीस हजाराचं उद्दिष्ट आहे आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यामध्ये जवळजवळ आपण या ठिकाणी अठराशे तीस आतापर्यंत घरकुल या ठिकाणी मंजूर करून दिली आणि पहिली सुद्धा सहाशे काहीतरी घरकुलं मंजूर करून आलेली आहेत. अशा पद्धतीने जवळजवळ सव्वीसशे घरकुल आपण या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. त्यामुळे आपण सेकंड नंबरला आपण raigad जिल्ह्यामध्ये घरकुलं मंजूर आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. आणि बी डी ओ साहेब असतील, विस्तार अधिकारी असतील, आपण सारे पंचायत समितीच्या माध्यमातून मी सगळ्यांचं अभिनंदन करेल की आपल्या पंचायत समितीच्या सगळ्याच अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा याचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आपल्याला जास्तीत जास्त यश त्या ठिकाणी हे घरकुलं मंजूर करण्यासाठी आपल्याला मिळालेलं आहे. मी सगळ्याच लाभार्थ्यांना या ठिकाणी विनंती करेल की आपल्याला जे घरकुल शासनाकडनं जे मंजूर झालेलं आहे ते घरकुल आपण आणि असणाऱ्या मी पंचायत समितीच्या आणि बीडीओंना पण सांगेल की आपले ग्रामसेवक असतात त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सांगा की जे जे काम सुरू असतं त्या ठिकाणी कारण नसताना आज नाही उद्या या परवा या, वेळेस त्यांना तो हप्ता पोचला पाहिजे याची व्यवस्था सुद्धा आपण त्या ठिकाणी करावी. अजिबात त्यांना त्या ठिकाणी दीर्घायू होता कामा नये, एकही तक्रार अशी येता कामा नये. त्यामुळे लवकरात लवकर पावसाळा समोर पुढे येणार आणि मग आपले लोक ते खितपत पडले असतं, कारण दुसरा हप्ता येत नाही, तिसरा हप्ता येत नाही, बिचारे आदिवासी बांधव असतील ते वाट पाहत बसलेले असतात. अशी कोणतीही तक्रार यापुढे ती घेतली खपून घेतली जाणार नाही, याची सुद्धा दखल आपण साऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यावी आणि जास्तीत जास्त माझ्या सर्व गोरगरीब बांधवांना घरकुल त्या ठिकाणी बांधून मिळावेत.
अजून सुद्धा ज्या ज्या लोकांना घरकुल नसतील त्यांची सुद्धा आपण व्हेरीफाय करून ती लिस्ट घ्या. पुढील काळामध्ये त्यांना सुद्धा आपण ती घरकुल त्या ठिकाणी दिली जातील. आणि आपल्याला हे उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे की आपल्या karjat तालुक्यामध्ये एकही गाव किंवा घर असं त्या ठिकाणी गरीब असणारा लाभार्थी घरकुलापासून वंचित राहता कामा नये. या संदर्भात आपण साऱ्यांनीच त्या ठिकाणी पाठपुरावा करूया. ज्या ज्या योजना राज्य शासनाच्या आहेत, केंद्र शासनाच्या आहेत, या साऱ्या योजनांच्या माध्यमातून गोरगरिबांपर्यंत हक्काचं त्यांचं घर कोणीही घरापासून वंचित राहू नये यासाठी सरकार म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीचं भान ठेवूनच आम्ही सारेजण या सरकारमध्ये काम करत आहोत. आणि शासन आणि प्रशासन एकत्रपणे येऊन या सगळ्या गोष्टीवर आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आज वावळोली गावामध्ये या ठिकाणी वावळोली ग्रामपंचायत हद्दीतील असणाऱ्या माझ्या गोरगरीब जनतेला या ठिकाणी ही घरकुलं या ठिकाणी मंजूर करून दिलेली आहेत. आज याच निमित्ताने या घरकुलांची जी जी संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ही घरकुलं मंजूर झालेली आहेत हे तात्काळ आपण बी डी ओ साहेब त्याची साईट व्हिजिट आपण त्या ठिकाणी करावी आणि तात्काळ त्या त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामसेवकांना त्या ठिकाणी आदेश द्या की तात्काळ ती कामं सुरू झाली पाहिजेत आणि महिनाभरामध्ये दोन महिन्यामध्ये मार्च आणि एप्रिल मे पर्यंत वाट पाहताच कामा नये, ही पूर्ण घरकुलं त्या ठिकाणी पूर्ण झाली पाहिजेत असं उद्दिष्ट ठेवून आपण साऱ्यांनी या ठिकाणी काम करावं. पुन्हा एकदा जे लाभार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला घरकुल मंजूर झाले त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. चांगलं घर आपल्या हक्काचं त्या ठिकाणी उभं करावं अशी सगळ्या माझ्या लाभार्थ्यांना या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा ग्रामपंचायतीचे आमचे सरपंच, सदस्य सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने खरोखरच ज्या लोकांना घरं नव्हती त्यांना हक्काचं घर आपण देण्याचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा पाठपुरावा आपण केलेला आहे. त्यामुळे माझ्या संपूर्ण ग्रामपंचायतीच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा साऱ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. घरकुलं मंजूर झालेली आहेत म्हणजे आपलं स्वप्न सत्यात उतरत आहे. आपल्या या गावात यापूर्वी कधी एवढे मंजूर झाले नव्हते, असे तीस घरकुलं यावर्षी मंजूर झालेले आहेत. मी ज्या लोकांची घरकुलं मंजूर झाली आहेत अशांना मी खूप शुभेच्छा देतो. त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आपल्याला घरकुलं मंजूर झालेली आहेत, आपण सर्वांनी वेळेत घरकुलं पूर्ण करायचे आहेत. साधारणतः शासनाचा उद्देश असा आहे की प्रत्येकाने ज्याला घरकुल मंजूर झाले अशा लोकांनी तीन महिन्याच्या आत घरकुल पूर्ण करायला पाहिजे. का तीन सॉरी तीन महिन्याच्या आत घरकुल पूर्ण केलं तर त्या लाभार्थ्यांना वेळेवर पैसाही मिळेल, त्यांचं स्वतःचं घर, हक्काचं घर त्यांना मिळेल.
घरकुलाला साधारणतः एक लाख वीस हजार मिळतात टोटल. त्याचे नरेगाचे पैसे आहेत. शौचालय यापूर्वी लाभ मिळाला नसेल तर शौचालयसुद्धा बारा हजार तुम्हाला मिळतील. पहिला हप्ता आपल्या खात्यावर जमा झालेला आहे. ज्यांच्या खात्यावर जमा झालेले नसतील त्यांच्या खात्यावर सुद्धा पुन्हा जमा होतील. जवळजवळ तीसपैकी तेवीस लाभार्थ्यांच्या खात्यावर आपले पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर ते दोन चार दिवसात जमा होतीलच. पहिला हप्ता जो जमा झाला आहे, आपण प्रत्येकाने खोदकाम करून पाया जोता बांधायचा आहे. जोता बांधून झाल्यावर आपले इंजिनियर आपल्याकडे येईल, इंजिनियर फोटो काढेल. फोटो काढल्यानंतर जोत्याचा फोटो काढला गेला की दुसरा हप्ता पूर्वी पंचेचाळीस हजार हजार रुपये देत होते, आता सत्तर हजार रुपये शासनाने केले. सत्तर हजार रुपये आपल्या खात्यावर दुसरा हप्ता पडेल. सत्तर हजारचा आपण मटेरियल आणायचे, विटा, सिमेंट वगैरे काय काय असेल ते, घर बांधायचं. लिंटल लेवल पण आलं की दुसरा फोटो काढला जाईल. त्यानंतर तिसरा हप्त्याला आपल्याला मिळेल तीस हजार रुपये आणि शेवटचा हप्ता आपल्याला पाच हजार रुपये मिळेल. माझी अपेक्षा आहे की आपण सर्वांनी आपल्या स्वप्नातलं घरकुल तीन महिन्यात पूर्ण करावं आणि तीन महिन्यात जर समजा आपण घरकुल पूर्ण केलं तर तुमच्यामुळे तालुक्यातली सर्व घरकुलं पूर्ण होतील आणि पूर्ण झाली तुमच्यामुळे तालुक्याचं नाव निघेल. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी चांगला शुभारंभ करावा. आणि आज विशेष म्हणजे घरकुलाचा जो शुभारंभ होतोय, भूमिपूजन होतोय, तो आपल्या माननीय आमदारांच्या हस्ते होतोय. ही एक आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. एक मला सांगायला आणखी आनंद वाटेल की आपल्या तालुक्यात यापूर्वी कधी एवढी घरकुलं मंजूर झालेली नव्हती. माननीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या वेळोवेळी सूचनांमुळे जवळजवळ आपल्याकडे तालुक्यात अठराशे तीस घरकुलं मंजूर झालेली आहेत. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. मी आमदार साहेबांना धन्यवाद देतो की आपल्याला सूचनेचं वेळोवेळी पालन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या तालुक्याला खूप चांगलं उद्दिष्ट मिळालेलं आहे. मी इथंच थांबतो. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.